P E E.
मुझे दुनिया कहे पागल, मुझे
आपण बघत आहोत की हे संविधान जे बाबासाहेबांनी
ऐक ना, पुसून घ्या ना गाडी. उद्या सकाळी उद्या परत राहिलेले.
या ठिकाणी भारताचं संविधान लिहिलं आणि बाबासाहेब ज्यावेळेस कायदेमंत्री म्हणून या पार्लमेंटमध्ये प्रथमतः एंट्री करतायत.
ए, फिल्मिंग कर काळी ब्लॅक फिल्मिंग. हा, ते नका लावा.
लाल दिव्याची गाडी आहे, बाबासाहेब आहेत, अतिशय रुबाबदार असा हा देखावा आहे. आणि मला म्हणजे मी आतापर्यंत लॉर्ड बुद्धा टीव्हीसाठी जे कव्हरेज केलेलं आहे त्याच्यामधले म्हणजे बरेच ठिकाणी मी दीक्षाभूमी असेल, तुमचं धम्मभूमी असेल, आपले <clears throat> दादरचं चैत्यभूमी असेल, तसेच आपले बाबासाहेबांची जन्मभूमी महुला या ठिकाणी आपण कव्हरेज केले.
हो.
परंतु हा देखावा अतिशय सुंदर आणि दिमागदार आहे आणि हे कव्हर करत असताना मला अतिशय आनंद वाटत आहे की बाबासाहेबांची जयंती धूमधडाक्यात साजरी होत आहे आणि हा अतिशय म्हणजे आगळा आणि वेगळा आणि मनाला म्हणजे अतिशय चांगला वाटणारा हा देखावा आहे.
फोटो कोणी घेतलाय तो बाबासाहेबांचा? तो तो इथला काय भारी फोटो घेतलाय तो. ते डुप्लिकेट नाही ना केलं, A1 का काय काय आलंय ते नवीन.
आणि याच्यातून कार्यकर्त्यांनी, विद्यार्थ्यांनी संदेश घ्यायचा आहे की मला शासनकर्ती जमात बनायचंय.
हा, प्रॉपर. आता ऐका ना, ते ब्लॅक टाकायचं, ब्लॅक लावा त्याला फिल्मिंग.
बाबासाहेबांना दिलेला जो मंत्र आहे, शिका, संघटित आणि संघर्ष करा, हा मंत्र आम्हाला म्हणजे प्रॅक्टिकली आम्हाला तो अंमलात आणायचा आहे.
हो, फिल्मिंग आणून फिल्मिंग करून कुठली ना
हा देखावा आपण बघत आहोत की खरंच अतिशय सम्राट मित्र मंडळाचं मी अभिनंदन करेल की आपण हा सुंदर देखावा केलाय आणि यापुढे आपण असंच कार्य करावं अशीच मी या ठिकाणी माफक अपेक्षा व्यक्त करतो. जय भीम, नमो बुद्धाय.
त्याला.